अंगणवाडी सेविकांना पंधरा हजार मानधन अंगणवाडी रुपये होमगार्ड कोतवालांच्या मानधनात वाढ लाडकी बहीण योजना अर्ज विशेष चार हजार आठशे साठ शिक्षकांची भरती होणार कोतवालांच्या मानधनात वाढ होमगार्ड कल्याणकारी योजना सुरू होमगार्ड कोतवालांना अनुकंपा धोरण लागू अंगणवाडी सेविका महिला मदतनीस तसेच होमगार्ड कोतवालांच्या मानधनात महायुती सरकारनं भरी वाढ केलेली आहे अंगणवाडी सेविकांना पंधरा हजार रुपये तर अंगणवाडी मदतनीसांना आठ हजार रुपये मानधन देण्याचा निर्णय सरकारनं घेतलेला आहे यामध्ये ज्या अंगणवाडी सेविका लाडली बहीण योजनेचे अर्ज भरतील त्यांना प्रोत्साहन भत्ता देखील दिला जाणार या आहे याकरिता राज्यभर विशेष चार हजार आठशे साठ शिक्षकांच्या पदांची आहे तर अंगणवाडी दरमहा रुपये मानधन देण्याचा निर्णय झाला आहे कोतवालांच्या मानधनात वाढ करून त्यांच्याकरिता कल्याणकारी योजना सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे त्याशिवाय होमगार्ड किंवा कोतवाल यांचा काम करताना मृत्यू झाल्यास त्यांचा वारसांना अनुकंपा तत्वावर नियुक्ती देखील देण्यात येणार आहे महायुती सरकार अंगणवाडी सेविकांच्या पाठीशी